तर या अंगठ्यावरून मी संपूर्ण तर अंगठ्याचं अंगठ्याचं बसतो, इकडचं अंगठा जितका मागं लवलेला असतो तितका माणूस आणि अंगठा जितका सरळ तितका माणूस हा त्याच्या मनाप्रमाणे करणारा असतो. फारसं त्याला जुळवून घेणं, स्वभावात त्याच्या टॉर्चर करणं वगैरे फारसं सहन होत नाही. अशा पद्धतीचा माणूस असतात. तीन प्रकारचे अंगठे असतात. तर तिसरा प्रकार जो आहे तो एकदम ताहाट असतो, एक थोडा लवलेला आणि एक जास्त मागं झुकणारा असतो. तर तो सगळ्यात जास्त मागं झुकणारा जो अंगठा असतो ती लोकं जास्त कॉम्प्रोमाइज नेचरचे असतात आणि थोडा झुकणारा असतो ते जरा कमी कम कॉम्प्रोमाइज नेचरचे असतात. त्यापेक्षा सरळ असतो तो त्यापेक्षा कमी कॉम्प्रोमाइज नेचरचा असतो. तर अंगठ्याच्या मागं तीन रेषा असतात. इथंच आप इथं त्यामध्ये अंगठ्याच्या जोडीदाराचं नाव देखील असतं इथं ह्या रेषांमध्ये. ह्या तीन रेषा असतात. तर ह्या तीन रेषा जर संपूर्ण असतील तर बालपण, म्हातारपण आणि तरुणपण ह्या तिन्ही अवस्था माणसाच्या चांगल्या जातात. म्हणून म्हणतात अंगठ्यावरून संपूर्ण भविष्य कथन करता येऊ शकते की माणूस काय तर्क करतो, त्याची अंमलबजावणी, महत्त्वाकांक्षा काय आहेत, ते कसं करतो. त्यानुसार अंगठ्यावरून माणसाचा स्वभाव, गुणधर्म हे समजतात. जास्त मोठा अंगठा असेल आणि जाडजूड असेल असे लोकांना झुकवणं फार कठीण असतं. आणि जे मागं जास्त झुकलेला अंगठा असतो असे लोक झुकले जातात आणि जुळवून घेतात, भांडण तंटा नको करायला म्हणून. आणि खाली जर अंगठा इथं जास्त पातळ असेल अशी लोक देखील जरा भेकड प्रवृत्तीचे असतात आणि फारसं काम लगेच करायला धजावत नाहीत. जरा ते लोक ह्याच्यामध्ये अंगठी घालतात. जर त्यांना ज्योतिषशास्त्राचं कोण कुठून नॉलेज मिळालं तर की ती.
तर्कशक्ती स्ट्रॉंग होण्यासाठी. तर्कशक्ती माणसाची कमी काम करते जर हा भाग कमी जाड असेल तर, आणि एक लेवलला असेल तर अशी माणसं यांची तर्कशक्ती देखील चांगली असते. हा भाग जितका मोठा तितकी माणसाची तर्कशक्ती जास्त असते. आणि वरचा भाग जर असेल तर महत्त्वाकांक्षा आणि माणसाचा विचार करण्याची क्षमता जी असते, इच्छाशक्ती ही जास्त असते. तर अंगठ्यावरून आज आपण इथं यवचिन्ह असेल गव्हासारखं रेषांनी बनलेलं, एका साईडनी जसा गहू दिसतो तसं, तर अशा लोकांजवळ पैसा असतो पण, येतो पण आणि टिकतो पण. तर अंगठा हा जो ह्याच्यामध्ये palmistry मध्ये तसेच हस्तशास्त्रामध्ये फार महत्त्वाचा रोल प्ले करतो. जितका अंगठा स्ट्रॉंग तितकं भारदस्त व्यक्तिमत्व हे त्या व्यक्तीचं असतं. तुम्हाला माहिती कशी वाटली ती सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबा, ऑलवर क्लिक करा. आणि तुम्हाला हात दाखवायचा असेल तसं तुम्हाला ह्या व्हिडिओवरून स्वतःचा हात देखील पाहता येऊ शकतो. इतकं नॉलेज तुम्हाला देखील ह्या व्हिडिओने येणार आहे. तरी रेषांचं आपण पाहूयात. ही जीवनरेषा असते. या जीवनरेषेवर त्रिकोण चौकोन असेल त्या पिरियडमध्ये माणसाला यश मिळतं. ही खालून वरती याचे वयचं एज असतं. त्याच्या शेजारची जी असते ती मातृरेषा असते, म्हणजेच मस्तिष्क रेषा पण म्हणतात तिला. ती जितकी लांब असते तितकी माणसाची बुद्धी तेज तीव्र असते. हे देखील आपण व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तसंच हृदयरेषेविषयी व्हिडिओ बनवलेला आहे. ती किती लांब असते, आखूड असते, त्याच्याविषयी आपण आता जास्त बोलूयात नको. तो तुम्ही व्हिडिओ जाऊन पाहू शकता. माणसाचा स्वभाव त्यावरून कळतो, हृदयरेषेवरून जी बोटांच्या खाली असते. तुम्हाला माहिती कशी वाटली ते सबस्क्राईब करून तरी व्हिडिओवर आपण अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये धर्मशास्त्र, हस्तरेषा, ज्योतिष, अजून.
मुद्राशास्त्र, मशीनचे ब्लाऊजचे कटिंग, डिझाईन्स, पॅटर्न कसे कट करायचे, गळे मोठे झाले तर ते कमी कसे करायचे ब्लाऊजचे, अशा पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ हे बनवलेले आहेत चॅनलवर. आहारशास्त्र, ज्योतिषशास्त्र. ज्योतिषशास्त्र म्हणजे आपलं घराचं जे वास्तुशास्त्र असतं ते देखील स्त्रियांच्या विषयी माहिती दिलेली आहे. त्यांचे वेगवेगळे आजार आणि त्यावर उपाय देखील दिलेले आहेत. तर तुम्ही चॅनलवर उपयोगी माहिती you capital आहे तर त्याच्यावर जाऊन व्हिडिओ नक्की पाहू शकता. तरी मशीनचे जे बिघडलेले पार्ट असतात त्याविषयी देखील आपण माहिती दिलेली आहे. त्याची दुरुस्ती कशी करावी, तर तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की पाहू शकता. उलट्या, जुलाब यावर काय उपाय आहे, तसंच कोणत्या ऋतूमध्ये काय पदार्थ खावेत, कोलेस्ट्रॉल वाढल्यावर कोणते घटक घ्यावेत, कोणते घेऊ नयेत, किंवा बी ट्वेल्व कमी पडल्यावर कोणते पदार्थ खावेत, असे वेगवेगळे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत चॅनलवर. तरी ते नक्की जाऊन तुम्ही पाहू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. अशा पद्धतीने व्हिडिओ चॅनलवर काम चालतं. तुमच्या समस्या, प्रश्न सोडवण्याचा यामध्ये उद्देश आहे. तरी चॅनलला सबस्क्राईब करून ऑलचं बटन दाबा, घंटीचं बटन दाबा, क्लिक करा घंटीच्या बटनवर. हे सगळं फ्री आहे. इन्स्टावर, फेसबुकवर देखील फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपवर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.